दूध डेअरी या व्यवसायाची सध्याच्या घडीला शहरी भाग असू द्या का तालुका स्तर असू द्या, या व्यवसायाची खूप मागणी आहे. कारण लोक आज पॅकिंग दूधपेक्षा शुद्ध ताजं फ्रेश दूध घेण्यास पसंती करतात. प्लस हा व्यवसाय जो कमी भांडवलामध्ये पण तुम्ही सुरू करू शकता. यामुळं आजकाल भरपूर जण दूध डेअरी हा व्यवसाय तुम्ही बघितला असेल की आपल्या एरियामध्ये दर महिन्याला एक नवीन डेअरी सुरू होते, पण दुसऱ्या साईडला जे आहे त्याच एरियामधली एखादी डेअरी बंद पण होते. हे पण एक खरं पण होण्याचे याचे वेगवेगळे कारणे असू शकतात, पण प्रामुख्याने याचे दोन मुख्य कारणे असू शकतात. सगळ्यात पहिलं कारण आहे टायमिंगचं ॲडजस्टमेंट नव्हतं. दूध डेअरी हा व्यवसाय सकाळी 6 वाजेपासून तर रात्री 10 ते 11 वाजेपर्यंतचा हा व्यवसाय. या टाईमपर्यंत तुम्हाला दूध डेअरी हे सुरूच ठेवावी. सकाळी दूध लागतो म्हणून कोणी कोणी रात्री पण दूध. दुसरं जो त्याचं प्रमुख कारण आहे ते पैशाचं योग्य प्रकारे मॅनेजमेंट नसणे. पैशाचं योग्य प्रमाणे मॅनेजमेंट नसतं म्हणजे या व्यवसायामध्ये प्रामुख्याने दोन आयटम आपण जास्त विकतो. एक दूध संबंधित जे आयटम आहे आणि दुसरं जे आहे बेकरी आयटम आहे. दोघांचे आयटम आहे त्यांची शेल्फ लाईफ जी आहे, दूध संबंधित जे आयटम आहे त्यांची शेल्फ लाईफ जी आहे 2 ते 3 दिवसाची असते आणि बेकरी आयटम जी आहे त्याची शेल्फ लाईफ जी आहे तुमची 4 ते 7 दिवसाची आहे. या दिवसापर्यंत तुम्ही ते विकलं तर ठीक, नाही ते जो आहे आयटम खराब होऊन जातो आणि तो तुम्हाला फेकून द्यावा लागतो. आणि त्याच्यामुळे ते काय होतं, पैसे तुमचं जो प्रॉफिट आहे ते खराब झालं, याच्यामुळे तुम्ही प्रॉफिट जो आहे तो कमी होऊन जातो. आज मी तुम्हाला असे काही आयटम सांगणार आहे ते तुम्ही तुमच्या डेअरीमध्ये ठेवले तर तुमचं दिवसभराचा गल्ला जो आहे तो नक्कीच तुमचा वाढेल. नमस्कार मित्रांनो, मी रोहित श्रीवास्तव आपल्या उद्योजक मंत्र या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. सगळ्यात पहिला आयटम जो आहे तो गरम मसाला दूध. आता हिवाळा सुरू होत आहे आणि हिवाळ्यामध्ये लोक गरम पदार्थाचे जास्त सेवन करतात आणि मसाला दूध म्हटलं की ते पौष्टिक आयटम असते, म्हणून तो त्या टायमाला ते लोक त्याचं जास्त सेवन करतात. तुम्ही तुमच्या दुकानाच्या बाहेर एक गरम मसाला दूध बनवून विकत असाल, तुमची त्याच्यामुळे तुमचा दिवसभराचा गल्ला वाढू शकतो. आता दिवसभराचा गल्ला कसं वाढेल ते आज तुम्हाला एक कॅल्क्युलेशन करून सांगतो. 1 लिटर दूध जो आहे तो तुम्हाला 60 रुपयाला बसतो. त्याच्या दुधामध्ये तुम्ही जे मसाला टाकणार आहे त्याच्यामध्ये दूध मसाला दूध जो आहे तो एक ग्लासमध्ये देत आहेत ते, त्याच्यानंतर समजा गॅस स्टोव त्याचा खर्च, आणि एखादा तुम्ही समजा तिथं माणूस ठेवलेला आहे काम करण्यासाठी, दूध देण्यासाठी, तर त्याचा पगार, सगळ्यांचं कॅल्क्युलेशन जर केलं तर तुमचा जो 1 लिटर मसाला दूध जो आहे तो पडतो तुम्हाला 100 रुपयाच्या आसपास. एका लिटरमध्ये सहसा 6 ते 7 ग्लास मसाला दूध बनतात. एक ग्लास 30 रुपयाला विकत असाल त्याप्रमाणे 6 ग्लासचे होता 180 रुपये. म्हणजे तुमच्या एका लिटरमागं तुम्हाला 40%च्या आसपास तुम्हाला मार्जिन असते. प्लस याच्यामध्ये तुम्हाला अजून एक बेनिफिट होतो की तुमची त्याच्यामध्ये तुमच्या दुधाची मार्केटिंग पण होऊ शकते. समजा तुम्ही ते मसाला दूध देत आहे त्याची क्वालिटी तुम्ही चांगली प्रोव्हाइड केली, तर ते ग्राहक जे आहे दूध जो त्यांना रोज लागतो तो तुमच्या दुकानातून येऊन घेऊन जाऊ शकता. सोबतच त्यासोबत जे बेकरी आयटम त्यांना लागतात जसं की टोस्ट, बिस्किट, खारी हे पण तुमच्या दुकानातून घेऊ शकता. हे झालं हिवाळ्याचं. आता तसंच तुम्ही उन्हाळ्यामध्ये लस्सी बनवून पण तुम्ही विकू शकता. आता तुम्ही म्हणत असाल सर पॅकिंगची लस्सी तर अवेलेबल असतात, आम्ही स्वतः बनवून का ते विकावे? पॅकिंग दूध लस्सीमध्ये तुमची मार्जिन हे कमी असते, पण तीच लस्सी तुम्ही समजा स्वतः बनवून विकले तर त्याच्यामध्ये तुमची मार्जिन पण जास्त तुम्हाला सुटेल. प्लस जो तुमच्याकडे ग्राहक येतो आहे त्यांना पॅकिंग दूध भेटतो आहे, पण तुमच्याकडे काय येतो आहे का तुमच्याकडे फ्रेश दूध भेटतो आहे. लस्सीचं पण तसं आहे, तुम्ही समजा त्यांना फ्रेश बनवून तुम्ही त्यांना देत असाल, ज्याला पण लस्सी प्यायची नसेल तर ॲटलिस्ट एक ग्लास तरी लस्सी ट्राय करेन का ती फ्रेश आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही लस्सी ठेवत असाल त्याचे मार्जिन पण तुम्हाला सहसा 30 ते 40% आसपासच तुम्हाला याच्यामध्ये पण मार्जिन असते आणि त्याच्यामुळे तुमचा जो दिवसभराचा जो गल्ला आहे तो नक्कीच त्याच्यामध्ये वाढू शकतो. दुसरा आयटम जो आहे तो मसाला डोस्याचं पीठ आणि इडलीचं पीठ, हे पण तुम्ही बनवून विकू शकता किंवा आताच्या घडीला ते रेडीमेड पण पीठ भेटतो आहे तर तुम्ही ते तुमच्या दुकानाच्या बाहेर एखादा काउंटर लावून तुम्ही ते विकू शकता. सोबत त्याची चटणी पण एक येत राहते, मसाला डोसासोबत आपण जी चटणी घेतो खायला त्याची चटणी पण तुम्ही विकू शकता. यामध्ये पण तुम्हाला एक 30 ते 40% आसपास मार्जिन असेल आणि तुम्ही ते स्वतः बनवून गेलं तर त्याच्यामध्ये तुमची मार्जिन थोडी जास्त आहे. पण सुरुवातीला तुम्ही काय करा, जिथे तुम्हाला रेडीमेड भेटेल तिथून तुम्ही ते ऑर्डर करा आणि समोर विका. सुरुवातीला तुमची मार्जिन कमी राहील पण तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की दिवसभरातून आमचे किती पीठ विकलं जातं, त्या हिशोबाने मग तुम्ही नंतर स्वतः बनवून ते विकू शकता. यामध्ये पण तुमचा दिवसभराचा गल्ला जो आहे तो नक्कीच वाढेल. तिसरा आयटम जे आहे तो पेढा. भारतामध्ये 12ही महिने कोणत्या ना कोणते सण असतातच आणि सणामध्ये कोणत्याही गोड पदार्थाशिवाय सण पूर्णच होत नसतो. म्हणून तुम्ही जर स्पेशल दुधाचा पेढा किंवा स्पेशल पेढे बनवून तुम्ही समजा तुमच्या दुकानात विकले तर नक्कीच तुमच्या दिवसभराचा गल्ला हा नक्कीच वाढू शकतो. आता याची मार्केटिंग जी आहे तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या एरियाच्या हिशोबाने करू शकता, कारण मिठाईचे दुकान असतातच. आपल्या पेढ्यांमध्ये त्यांच्या पेढ्यापेक्षा काय वेगळं आहे हे लोकांना समजून सांगावं लागेल, तरच ते तुमच्याकडे घेऊन जाणार. आणि सुरुवातीला मग तुमच्याकडे जे दूध घेण्यासाठी येत आहे तर तुम्ही त्यांना पेढ्याचं पीस तुम्ही त्यांना ट्राय करण्यासाठी देऊ शकता. मग त्यांना तो पेढा आवडला तर नक्कीच जेव्हा त्यांना ते पेढ्याची गरज असेल किंवा त्यांच्या सणाला कधी त्यांना पेढे घ्यायचे असेल तर ते तुमच्या दुकानात येऊन ते पेढा ट्राय करणार. आणि यामध्ये पण तुम्हाला चांगली मार्जिन सहसा 40% आसपास मार्जिन असते. सुरुवातीला मग तुम्ही कुठून रेडीमेड पेढा आणून तुम्ही ते समोर विकू शकता. जसं जसं तुमच्या पेढ्याची मागणी वाढत असेल मग तुम्ही स्वतः बनवून पण ते विकू शकता. स्वतः बनवून विकल्यामुळे तुमची मार्जिन जे आहे तर ते जास्त सुटणार त्याच्यामध्ये. चौथा आयटम जो आहे तो आहे फरसाण आणि नमकीन.
तुमच्या दुकानात तुम्ही पॅकिंगमध्ये तर फरसाण नमकीन विकत असाल, पण त्याच्यामध्ये तुम्हाला जे आहे ते 8 ते 10% मार्जिन असते आणि तुम्ही तोच फरसाण जो आहे लूजमध्ये आणून विकला तर तुम्हाला मिनिमम 20% मार्जिन कुठे नाही येईल. तुमची एखाद्या होलसेलवाल्याकडून तुम्ही तो फरसाण तुमच्या दुकानात आणून तुम्ही ते विकला तर तुम्हाला पण त्याच्यामध्ये चांगले पैसे तुम्हाला मिळू शकतात. आता तुम्ही इथपर्यंत आला असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करण्यास विसरू नका. आता आपण बघूया शेवटचा आयटम, जे तुम्ही तुमच्या डेअरीमध्ये ठेवून तुमच्या दिवसभराचा गल्ला वाढवू शकता. तर पाचवा आयटम जो आहे तो आहे केक बनवण्याचं सामान. आजच्या घडीला लग्नाच्या पहिले मुली 3 ते 4 कोर्स इथे नक्कीच करतात. त्याच्यामधलं एक ब्युटी पार्लर आहे, एक शिवण क्लास असो आणि तिसरा जो आहे तो सध्या ट्रेंडिंगमध्ये चालणार आहे ते केक बनवणे. आणि सामानचा आयटम जे आहे तुम्ही ते ठेवू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला मार्जिन कमी असते, 10 ते 15% मार्जिन असते, पण त्याच्यामध्ये काय होते, तुमचा रोजचा जो गल्ला आहे ते वाढू शकतो. ते याच्यासाठी तुम्ही एक हे करू शकता, जे केक बनवण्याचं क्लास घेतात त्यांच्यासोबत तुम्ही टायअप करा की तुमचे जे विद्यार्थी आहे ते आमच्याकडं तुम्ही ॲज अ कस्टमर म्हणून पाठवा. त्याच्यामध्ये तुम्ही कमिशन बेसवर त्यांना काही पैसे देऊ शकता किंवा ते जे सामान घेणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना स्पेशल काहीतरी डिस्काउंट देऊ शकता. हे 5 आयटम तुम्ही जर तुमच्या डेअरीमध्ये ठेवले नक्कीच तुमचं दिवसभराचा गल्ला जो आहे तो नक्कीच वाढेल. अजून कोणते आयटम तुम्ही दूध डेअरीमध्ये ठेवून तुमचा दिवसभराचा गल्ला वाढवू शकता असे तुम्हाला वाटत असेल कमेंट बॉक्समध्ये ते आयटम नक्की सांगा की लोकांना त्याचा फायदा होईल. सोबतच आम्ही दूध डेअरी संबंधित सगळे व्हिडिओ, जसं की दूध डेअरीची मार्केटिंग कशी करावी, दूध डेअरीमध्ये कोणते आयटम जास्त चालतात, कोणते आयटम तुम्ही अजून ठेवले तुमचा गल्ला वाढू शकतो, अशा याच्यावर व्हिडिओ बनवणार आहेत. सोबतच आमचं एक दूध डेअरी हा व्यवसाय सुरू कसा करावा याच्यावर पूर्ण डॉक्युमेंटरी व्हिडिओ पहिलेच अवेलेबल आहे, त्या आय बटनमध्ये तुम्हाला भेटून जाईल, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा की त्यांना या व्हिडिओची गरज आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आमचा इंस्टाग्राम पेज फॉलो करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद.